नमस्कार मित्रांनो, मागच्या 2-3 दिवसात तुम्ही न्यूजमध्ये ऐकलं असेल की चायनामध्ये कोरोनासारखा अजून एक व्हायरस आता पसरत आहे. हा नवीन व्हायरस एक्झॅक्टली किती नवीन आहे, तो किती डेंजरस आहे आणि त्याच्यापासून वाचायसाठी आपण काय सावधगिरी पाळली पाहिजे याबद्दल आपण आज बोलूया. या व्हायरसला ह्युमन मेटान्युमो व्हायरस असं नाव देण्यात आलं आहे, म्हणजे HMPV. News अशी होती की मागच्या वर्षात म्हणजे 2024मध्ये चायनामध्ये जवळपास 350 रिपोर्टेड केसेस आढळले आहेत आणि आजचीच न्यूज आहे की इंडियामध्ये सर्वप्रथम केस बँगलोरमध्ये सापडली आहे एका लहान मुलामध्ये. तर मित्रांनो, हा जो HMPV virus आहे हा काही फार नवीन व्हायरस नाही. ऑलमोस्ट 2 दशकांपासून आपल्याला हा व्हायरस माहीत आहे. इंडियामध्ये पण हा व्हायरस आधी सापडला आहे. हा व्हायरस जो आहे हा फ्लू सारखे सिम्पटम्स प्रोड्यूस करतो, म्हणजेच सर्दी, खोकला, ताप. नॉर्मल आपण ज्याला इन्फ्लुएन्झाची साथ म्हणतो किंवा कोणाला व्हायरल फीवर झाला असं म्हणतो, तशा प्रकारचे सिम्पटम्स HMPV मध्ये असतात. जर कोणाला सिरियस HMPV infection झालं तर त्या लोकांमध्ये अस्थमा किंवा ब्रॉन्कायटिस सारखे सिम्पटम होऊ शकतात किंवा त्या व्यक्तीला व्हायरल निमोनिया होऊ शकतो. इन्फ्लुएन्झा व्हायरस किंवा रेस्पिरेटरी सिन्सिटियल व्हायरस RSV यासारखाच हा व्हायरस पण सीझनल असतो. म्हणूनच हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला या व्हायरसचे केसेस आपल्याला आढळतात. सध्याला हा व्हायरस चायनामध्ये आणि मलेशियामध्ये पसरलेला आहे आणि WHO, CDC या लोकांची त्यावर देखरेख सुरू आहे. आता हा व्हायरस कसा पसरतो? तर सेम कोविडमध्ये जसं होतं तसंच ड्रॉपलेट्समधनं, म्हणजे आपल्या थूकमधनं किंवा आपल्या नाकातल्या शेंबडामधनं हा व्हायरस पसरू शकतो. त्याच्यामुळे जर कोणाला खोकला, सर्दी किंवा शिंका येत आहे अशा लोकांपासून दूर राहणे, खूप हँड टचिंग किंवा हँडशेकिंग केल्यानंतर तेच हात आपल्या तोंडाला किंवा नाकाला किंवा डोळ्याला न लावणे, ज्या लोकांना हा व्हायरस अफेक्ट करून राहिला त्या लोकांचे कपडे, त्या लोकांच्या घरचे सर्फेसेस त्यांना हात लावल्यानंतर हँड वॉशिंग करणे आणि एकंदरीत खूप जास्त क्राऊडेड जागेंवर अवॉइड करणे जाणं, या सगळ्या गोष्टी प्रिकॉशन म्हणून तुम्ही घेऊ शकता, because यांच्या थ्रू हा व्हायरस पसरतो. आता कोणाकोणाला हा व्हायरस अफेक्ट करू शकतो? तर 5 वर्षांपेक्षा कमी वय असलेले लहान मुलं किंवा 65च्या वरच्या वयाचे लोक किंवा ज्यांची इम्युनिटी कमी आहे, जसे की कॅन्सर पीडित लोक किंवा डायबेटिक लोक, अशा लोकांना आणि ज्या लोकांना अस्थमा, ब्रॉन्कायटिस असे आजार आधीपासून आहेत किंवा ज्यांना स्मोकिंगची सवय आहे, स्पेशली या लोकांना यापासून सावध राहिलं पाहिजे. हा व्हायरस तसा तर 2001 साली नेदरलँड्स देशात पहिल्यांदा आढळला होता.
इंडियामध्ये पण याचे व्हेरियंट्स ऑलमोस्ट 20 वर्षांपासून आपल्याला माहीत आहेत आणि इंडियामध्ये जो व्हेरियंट भेटतो तो खूपच माइल्ड फॉर्म आहे. त्यामुळे आपल्या हेल्थ मिनिस्ट्रीनी ऑलरेडी एक लेटर फॉरवर्ड केलं आहे लोकांसाठी की तुम्ही या गोष्टीला घाबरू नका, हा व्हायरस काही नवीन व्हायरस नाही आहे आणि कोविडसारखं किंवा कोरोनामध्ये जी सिच्युएशन होती असं काही आता होणार नाही. त्यामुळे अशी कोणतीही न्यूज जर तुम्ही ऐकत असाल तर त्यामुळे तुम्ही घाबरू नका. फक्त आपल्याला काय करावं लागेल तर प्रिकॉशन म्हणजेच फ्रिक्वेंट हँड वॉशिंग, मास्क घालणे, खूप जास्त गर्दीवाल्या जागेवर न जाणे. ज्या प्रिकॉशन्स आपण कोरोनामध्ये घ्यायचो त्या ओव्हरऑल प्रिकॉशन्स आपण घेतल्यात तर आपल्याला या व्हायरसचा आजार होणार नाही. ॲज सच आतापर्यंत या व्हायरसमुळे कधी डेथ आपल्याला झालेल्या आढळलेल्या नाही आहेत. जास्तीत जास्त सिव्हिअर इन्फेक्शन्स होतात ज्याला पण आपण औषधांनी ठीक करू शकतो. स्पेसिफिक या व्हायरसला मारायसाठी अजून कोणतं औषध किंवा वॅक्सिन बनलेलं नाही आहे, पण सपोर्टिव्ह मेडिकेशन्स जनरली काम करतात आणि लोक बरे होऊन बाहेर निघतात. तर या गोष्टीला तुम्ही घाबरू नका. कदाचित ही मीडिया हाईप असेल कारण सगळेच लोक कोरोनामुळे अजून पण खूप घाबरलेले आहेत. पण हा जो HMPV virus आहे हा एक खूप माइल्ड व्हायरस आहे. हा एखाद्या साध्या कॉमन कोल्ड किंवा इन्फ्लुएन्झाच्या साथीसारखा एक साथ करणारा व्हायरस आहे. त्यामुळे फक्त प्रिकॉशन चांगली ठेवा, हँड वॉशिंग आणि मास्क घालणे या गोष्टींवर तुम्ही फोकस करा आणि तुम्हाला याचा आजार होणार नाही. धन्यवाद.